मतदार याद्यांमध्ये चोऱ्या केल्याशिवाय ते विधानसभा जिंकूच शकत नव्हते. अठरा ऑक्टोबरला आम्ही मतदार याद्यांमध्ये घोटाळा आहे, तुमचे सर्व्हर मॅनेज होत आहेत, मतदार याद्यांमध्ये नावं घुसडली जात आहेत, हे सगळं आम्ही अठरा ऑक्टोबर म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी एक महिना सांगितलं होतं. ते परत आज आम्ही सांगतो, म्हणजे ह्याच्यात कुठलाही बदल झालेला नाही. आणि आता जे मतदार म्हणजे बिनधास्तपणे ॲड केले जात आहेत, पाहिजे तसे कापले जात आहेत. साधी गोष्ट सांगतो तुम्हाला की डिलिमिटेशन दोन हजार बावीसला जे केलंय त्याचप्रमाणे करा असं सर्वोच्च न्यायालयाने सांगून देखील दोन हजार पंचवीसला नवीन डिलिमिटेशन करण्यात आलं. म्हणजे सर्वोच्च न्यायालयाला पण मानायचं नाही, जे होईल ते होईल बघू, असं निवडणूक आयोगाचं धोरण आहे. सर्व उच्च न्यायालयामध्ये अनेक याचिका दाखल झाल्या. खरं तर एकत्रितपणाने ह्या याचिका घ्या असं उच्च न्यायालयात जाऊन निवडणूक आयोगाने सांगायला पाहिजे होतं. निवडणूक आयोगाने तेही काळजी घेतली नाही. म्हणजे निवडणूक आयोगाला काहीही करून मागे बसायचं आहे आणि सरकारचं मी गुलाम आहे असं त्या सरकारला दाखवून द्यायचं आहे. म्हणजे त्यांचे ज्या कोण जे काय अधिकारी आहेत त्यांना एवढंच दाखवायचं आहे की मी तुमच्या बाजूने आहे साहेब, मला नेमणूक केली त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे.